सर्व छायाचित्रकार बांधवाचा 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रकार दिन असल्यामुळे अर्धापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने विशेष सन्मान ठेवलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मीकांत मुळे यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून अर्धापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णुकांत कराळे साहेब यांनी प्रमुख पाहुणे म्हणून स्थान स्वीकारावं. दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून nanded कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक निळकंठराव मदने पाटील यांनी प्रमुख पाहुणे. नेहमी कार्यक्रमाला जागा उपलब्ध करून देणारे जागा मालक माजी नगरसेवक पंडितराव लंगडे हे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून पांगरीचे माजी सरपंच नामदेवराव दुधाटे, तसेच अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार ओमप्रकाश पत्रे यांनी प्रमुख स्थान. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लक्ष्मीकांत मुळे यांचं स्वागत आपले युनुस नदाफभाई हे करतील. अर्धापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष मोसीर खतीब साहेब या. या. हा. मोरे पत्रकार युनुस नदाफ हे करतील. हो, हे आहेत की. पांगरीचे माजी सरपंच नामदेवराव दुधाटे पाटील यांचं स्वागत आनंद मोरे. गणपूर येथील निरोप समारंभाच्या दिवशी एक गाणं गायलं होतं, त्यांना विभागीय आयुक्तांनी ते व्हिडिओ व्हायरल झाल्यावर निलंबित केलं. दुसरं फोटोग्राफरनं काल परवा एक DYSPचा फोटो काढला, एक आंदोलनकर्त्याला पाठीमागून लात मारताना. आता तेही प्रकरण महाराष्ट्रभर चालूच आहे. फोटोग्राफरचं आजही महत्व तेवढंच.
आपला वेळ काढून API साहेब, कराळे साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व आदरणीय व्यासपीठ, या ठिकाणी ज्येष्ठ छायाचित्रकार आमचे मार्गदर्शक गुरुवर्य जतकर भाऊ यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी कराळे सरांना मी विनंती करतो की आम्ही आमचे मार्गदर्शक, सर्व पत्रकारांचे मार्गदर्शक तथा ज्येष्ठ छायाचित्रकार जतकर भाऊ या 30 ते 35 वर्ष या चार तप या ठिकाणी सर्वांच्या सहकार्यानं व या अर्धापूर शहराचे पहिले छायाचित्रकार जतकर भाऊ यांचे या संघटनेचे उपाध्यक्ष
पहिली छायाचित्र इकडं पहा.
यांचं बसवेश्वर संस्थेचे नंतर बालाजी पांपटवार अर्धापूर शहरातील एक नामाहार आणि शाल आपण आपल्या जवळ ठेवा.
भूमिकेमध्ये वावरणारे पत्रकार तथा छायाचित्रकार उपाध्यक्ष पत्रकार संघ यांना या तालुक्याच्या विकासासाठी अनेक निवेदनं देऊन नंतर पत्रकारितेमध्ये आलेले व छायाचित्रकार झालेले आमचे सहकारी मित्र आनंदजी शिंगारे,
मेरे को बोलने लग रहा हूँ, अभी 2 मिनट का जो मौका।
मुसवीरभाई खतीब यांना
महाराज का सुनना पड़ता है.
मुसवीरभाई खतीब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
फोटोग्राफी दिन के अवसर पर मैं तमाम फोटोग्राफरों को मैं तमाम पत्रकारों से विनंती करता हूं कि सभागृह को सखाराम जी लंगड़े सेवा सभागृह ऐसा नाम आज से दिया जाए, ताकि उनके पिताजी की याद हमेशा रहे, क्योंकि 25 साल से पंडित राव जी सखाराम जी लंगड़े नगर में ये उपलब्ध रहती. पंडित राव, तुम बहुत बड़े दिल के आदमी है और आदमी भी नहीं है, सामाजिक आदमी भी है. इस मौके पर आज लक्ष्मी फोटोग्राफर से मेरी विनंती है कि आप फोटो निकालने वाले और कलम चलाने वाले ये लोग दोनों इस देश के आज बहुत जरूरी दो चीजें हैं, क्योंकि आप देख रहे हैं कि आपकी फोटो से कहीं ना कहीं ऐसी चीज पकड़ में आती है जो चीज लिखने वाले को भी इन्हें काम में आ जाती है कि भाई आज ये होने वाला है बोलकर. तो आज अपने देश में इस मौके पर फोटोग्राफी दिन मनाते हैं. मैं तमाम लोगों को मुबारकबाद देता हूं और मुझे बोलने का मौका दिया, इसलिए तमाम लोगों का शुक्रिया अदा करता हूं. अपनी बात खत्म करता हूं और इजाजत चाहता हूं कि मुझे थोड़ा
शुभेच्छा देतील.
आज जागतिक छायाचित्रकार दिन म्हणून आपण सर्वजण साजरा करतो. या दिवशी पत्रकारांचा सन्मान हा झालाच पाहिजे, कारण आम्ही ज्या वेळेला बातम्या तयार करतो त्यावेळेला फोटो पाहतो आणि त्या फोटोवरून ती बातमी तयार करतो आम्ही. त्याच्यात नावं येतात, सगळे चेहरे येतात, त्याच्यामुळे त्याचं महत्त्व येते त्या याला. अशा या पत्रकारांचा सत्कार आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
च्या वतीनं जागतिक छायाचित्रकार दिनानिमित्त या ठिकाणी छायाचित्रकारांचा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं येतो. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमचे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय लक्ष्मीकांतजी मुळे गुरुमाय, यासोबतच प्रमुख पाहुणे म्हणून अर्धापूर पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे साहेब, प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र जिल्हाध्यक्ष तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती nandedचे निळकंठरावजी मदने.